चिखला माईन्स येथुन मॅगनीज चोरी करणाऱ्या आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतले असून एका आरोपीवर गोबरवाही पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तुमसर तालुक्यातील पोलीस स्टेशन गोबरवाही येथील पोलीस शिपाई मुकेश गायधने हे पोलीस स्टॉफसह चिखला माईन्स परिसरात दिनांक दोन फेब्रुवारी रोजी रात्री साडेदहा वाजता दरम्यान पेट्रोलिंग करीत असताना शिवमंदिराजवळ एका पांढऱ्या रंगाची सुमो गोल्ड क्रमांक एम एच एकतीस टी एन साठ एकोणऐंशीच्या चालकाने त्याच्या ताब्यातील वाहन सोडून जंगलात पसार झाला. सदर आरोपीचा पोलिसांनी जंगलात शोध घेतला असता तो मिळून आला नाही. सदर वाहनाची तपासणी केली असता वाहनात प्लास्टिक चुंगड्यांमध्ये मॅगनीज भरलेला दिसून आला. पोलिसांनी सदर वाहन पोलीस स्टेशन गोबरवाही येथे डिटेन करून घटनास्थळावरून पसार झालेल्या आरोपीचा पोलीस स्टेशन हद्दीत शोध घेत असताना संशयित आरोपी विकास डहरवाल वय अठ्ठेचाळीस वर्षे, राहणार सुंदरटोला हा दिनांक सात फेब्रुवारी रोजी सायंकाळी पाच वाजता दरम्यान सुंदरटोला गावातील चौकात मिळून आल्याने त्याला ताब्यात घेऊन घटनेबाबत विचारपूस केली असता त्याने दिनांक दोन फेब्रुवारी रोजी रात्री साडेदहा वाजता दरम्यान त्याच्या मालकीची सुमो गोल्ड वाहनात चिखला माईन्स परिसरातून मॅगनीज चोरी केल्याचे कबूल कबूल केले. आरोपीच्या ताब्यातून सत्तर हजार रुपयांचे वाहन आणि एक हजार आठशे किलोग्रॅम मॅगनीज किंमत चौपन्न हजार रुपये असा एकूण किंमत एक लाख चोवीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी सदर आरोपीवर पोलीस स्टेशन गोबरवाही येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक गीते हे करीत आहेत.